नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुमची जमीन ही संपादन झाली असेल आणि संपादन झाल्यानंतर जर त्या जमिनीचा शासनाने, केंद्र शासनाने किंवा इतर जे काही कॉम्पिटंट अथॉरिटी असेल त्यांनी संपादन केल्यानंतर जर त्या जमिनीचा वापर केला नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला ती जमीन परत मिळू शकते का, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीची जी जमीन असते, म्हणजे कुठल्याही व्यक्तीची जी जी जमीन असते ती जर महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने किंवा इतर कॉम्पिटंट अथॉरिटीने, लोकल बॉडीजने जे संपादन केली असेल तर ती जमीन संपादन केल्यानंतर त्या जमिनीचा वापर हा झाला पाहिजे. परंतु तुमची जमीन ही कोणत्या कायद्यानुसार संपादन झाली हे देखील या ठिकाणी महत्त्वाचं असतं. जनरली ज्या जमिनी या संपादन होतात त्या जमिनी जर तुम्ही त्याचा वापर केला गेला नाही तर त्या जमिनी या मूळ मालकाला परत मिळत असतात. परंतु यामध्ये वेळोवेळी सुधारणा होऊन आता त्या प्रकारची परिस्थिती ही आता राहिलेली नाही. कारण की भूसंपादन कायदा जे आहेत ते अठराशे चौऱ्याण्णवचा आणि दोन हजार तेरा या दोन कायद्यांनुसार कुठल्याही व्यक्तीची जमीन जर शासनाला संपादन करायची असेल तर या कायद्यातील तरतुदींच्या अनुषंगाने सदर जमिनी या संपादन केले केल्या जातात. आता मित्रांनो, जर तुमची जमीन ही अठराशे चौऱ्याण्णव या कायद्याने जर संपादन झाली असेल तर मात्र ती तुम्हाला कलम अठ्ठेचाळीसच्या खाली तुम्हाला ती जमीन ही संपादन झाल्यानंतर कधी परत मिळते, कोणत्या परिस्थितीत मिळते या संदर्भातली तरतूद या अठराशे चौऱ्याण्णवच्या कलम अठ्ठेचाळीस मध्ये करण्यात आली. मित्रांनो, या काय अठ्ठेचाळीस मध्ये असं म्हटलं गेलं की जर तुमची जमीन ही संपादन झाली अठराशे चौऱ्याण्णवच्या कायद्यानुसार तर मात्र त्या जमिनीचा जोपर्यंत ताबा हा शासन घेत नाही तोपर्यंत शासनाला ती जमीन संपादनाची प्रक्रिया ही मागे घेऊ शकते. परंतु एकदा का जर ती जमिनीचा ताबा हा शासनाने घेऊन टाकला किंवा त्या संदर्भात लँड ॲक्विजिशन अहवाल जर पारित करून टाकला तर मात्र ती संपादन झालेली जमीन ही पगार परत माघारी तुम्हाला परत करू शकत नाही. त्यानंतर मित्रांनो, जर ती जमीन अठराशे चौऱ्याण्णव या कायद्यानुसार संपादन झाली असेल तर ती जमिनीचा वापर जर त्या पर्टिक्युलर अथॉरिटीने म्हणजे शासनाने, राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो, यांनी जर त्या जमिनीचा वापर केला नसेल तर त्या जमिनी या दुसऱ्या प्रयोजनासाठी वापरल्या जातात, म्हणजे ती जमीन तुम्हाला परत मिळू शकणार नाही. त्यानंतर जर त्या जमिनीचा वापर हा दुसऱ्या प्रयोजनासाठी देखील वापरला गेला नसेल तरी देखील ती जमीन ही तुम्हाला परत मिळू शकत नाही. म्हणजे थोडक्यात असं की जर तुमची जमीन ही अठराशे चौऱ्याण्णव या कायद्यानुसार संपादन झाली असेल तर मात्र ती जमीन तुम्हाला परत मिळू शकत नाही, हे यावरून स्पष्ट होतं. त्यानंतर मित्रांनो, आता लेटेस्ट जो कायदा आहे दोन हजार तेराचा, म्हणजे या या कायद्यानुसार जर तुमची जमीन ही संपादन झाली असेल तर त्या जमिनीचा वापर हा तुम्हाला पाच वर्षाच्या आत शासनाने करणं गरजेचं असतं. म्हणजे तुमची जमीन जर आज संपादन झाली आणि त्याचा आवाढ झाला किंवा त्याचा ताबा हा शासनाने घेतला असेल तर अशा परिस्थितीमध्ये दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे जर जमीन संपादन झाली तर त्याचा वापर हा शासनाला पाच वर्षा पर्यंत त्याचा वापर करावा लागतो. जर पाच वर्षापर्यंत त्या जमिनीचा वापर केला गेला नसेल तर ती जमीन ही परत मूळ मालकाला जात असते. तर मित्रांनो, जनरली परिस्थिती अशी होती सुरुवातीला एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे नव्वद या काळामध्ये की जर तुमची जमीन ही शे-, शेती प्रयोजनाची असेल आणि ती जर शासनाने संपादन केली परंतु ज्या प्रयोजनासाठी ती संपादन केली त्या प्रयोजनासाठी जर तिचा वापर झाला नाही तर मात्र त्या शासन निर्णयानुसार एकोणावीसशे त्र्याहत्तरच्या शासन निर्णयानुसार शासनाला ती जमीन ही तीन वर्षापर्यंत त्या जमिनीचा वापर हा करावा लागत होता. आणि जर ती जमीन ही संपादन केल्यानंतर तीन वर्षाच्या आत जर त्याचा वापर केला गेला नसेल तर ती जमीन ज्या अथॉरिटीने ती संपादन केली असेल तर ती कलेक्टरकडे सुपूर्त करेल आणि कलेक्टर मात्र ज्या व्यक्तीकडनं ती जमीन संपादन झाली असेल त्या व्यक्तीला ती जमीन देण्याबाबतचे प्रयत्न करेल, अशी कायद्यात तरतूद आहे, म्हणजे शासन निर्णय होता. त्यानंतर मित्रांनो, जर ती जमीन ही महाराष्ट्र शासनाने संपादन केली असेल तर ती जमीन संपादन केल्यानंतर तीन वर्षाच्या आत त्या जमिनीचा वापर करणं हे ते शासनावर, महाराष्ट्र शासनावर बंधनकारक होतं. आणि जर त्या जमिनी ह्या जर सरप्लस निघाल्या किंवा अतिरिक्त जमीन निघाल्या, म्हणजे काही वेळेस असं होतं की काही लोकांच्या जमिनी या संपादन केल्या जातात परंतु त्या जमिनी अतिरिक्त असल्यामुळे त्याचा वापर ज्या प्रयोजनासाठी त्या जमिनी संपादन केल्या त्या त्यासाठी त्याचा वापर केला जात नाही. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर महाराष्ट्र शासनाने ती जमीन संपादन केली असेल आणि जर तिचा वापर तीन वर्षाच्या आत केला गेला नसेल तर मात्र ती जमीन दुसऱ्या प्रयोजनासाठी देखील महाराष्ट्र शासनाला वापरता येते आणि तरी देखील ते तीन वर्षापर्यंत जर त्याचा वापर केला गेला नसेल तर मात्र ती जमीन ही मूळ मालकाला परत मिळत असते. याच प्रकारची परिस्थिती ही सेंट्रल गव्हर्नमेंटची जी काही म्हणजे केंद्र शासनाने जर ती जमीन संपादन केली तर या उलट आहे. म्हणजे केंद्र शासनाने जर त्या जमिनी संपादन केल्या असतील तर त्या जमिनी ह्या तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत परत मिळू शकत नाही. कारण काही लोकांच्या जमिनी या प्रकल्पासाठी, काही लोकांच्या जमिनी या महाराष्ट्र शासनाने आणि काही लोकांच्या जमिनी या केंद्र शासनाने संपादन केलेल्या असतात. आपल्यासमोर प्रश्न हा होता की कोणकोणत्या प्रकारच्या जमिनी या जर शासनाने संपादन केल्या असतील तर कोणकोणत्या परिस्थितीमध्ये त्या जमिनी तुम्हाला परत मिळू शकतात. बऱ्याच लोकांचे प्रश्न आणि कमेंट्स हे वेळोवेळी येत होते की आमची जमीन ही या या वर्षी संपादन झाली ती परत मिळेल का? तर त्या प्रश्नांचं उत्तर जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये आपण जी काही आता तोंडी माहिती घेतली या संदर्भातली अधिकृत आणि जी काही रिटर्न स्वरूपात शासन निर्णय असतील त्याची देखील माहिती आता आपण आपल्या स्क्रीनवर. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती घेतली ती माहिती आता आपण अधिकृतरित्या शासन निर्णय जो असेल त्या संदर्भातनं घेऊया.
मित्रांनो, हा शासन निर्णय दहा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तरचा आहे, ज्याचं हेडिंग आहे Land acquisition disposal of acquired lands found surplus or utilise by acquiring body for the purpose for which they are they were acquired. म्हणजे आपण जी व्हिडिओमध्ये माहिती घेतली त्याच्यात थोडक्यात आपण यामध्ये बघूया. यामध्ये तीन हेड दिले आहेत मित्रांनो. यामध्ये पहिला हेड आहे की lands acquired for central government or local authorities in whom acquired lands vest absolutely or automatically after acquisition. When lands are acquired for central government, they vest in appropriate government. म्हणजे जर सेंट्रल गव्हर्नमेंटने जर ती जमीन जर तुमची संपादन केली असेल तर तिची विल्हेवाट कशी लावली जाईल ते या शासन निर्णयानुसार दिलेलं आहे. त्याच्यानंतर यामध्ये दुसरा हेड दिलेला आहे की lands acquired for state government. In respect of lands which are acquired for for the purpose of state government, the concerned department should ensure that such acquired lands are put to use for the purpose for which they are acquired within a period within a reasonable period of three years. म्हणजे व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली की त्या जमिनी संपादन जमिनीचा ताबा घेतल्यापासून त्या जमिनीचा वापर हा तीन वर्षात केला गेला पाहिजे. त्यानंतर जर एखाद्या लोकल अथॉरिटीने म्हणजे land acquired for statutory bodies or municipal or municipalities in whom acquired lands do not vest automatically. In the absence of any provision in the agreement executed by acquiring bodies failing under this category, it becomes difficult to government to resume the acquired lands which are not used for the purpose for which they are acquired. Government has therefore decided to revise the agreement form in which necessary provision for resumption of such acquired lands is proposed to be incorporated. म्हणजे अशा परिस्थितीत जर त्या जमिनी संपादन झाल्या असतील म्हणजे स्टॅट्युटरी बॉडीज किंवा म्युनिसिपालिटीच्या याच्यासाठी, तर त्या संदर्भात शासन उपाययोजना करेल असं त्याच्यात म्हटलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्वाचं म्हणजे जर तुमची जमीन ही अठराशे चौऱ्याण्णव या कायद्यानुसार जर संपादन झाली असेल तर ती जमीन तुम्हाला परत मिळू शकते का? या संदर्भात मंत्रालय मुंबई यांनी बावीस आठ दोन हजार दोन रोजी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना एक मार्गदर्शक म्हणून एक पत्र काढलेलं होतं. त्यामध्ये शासन निर्णय महसूल वन विभाग क्रमांक दहा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तर म्हणजे आपण वरती जो बघितला तो आणि एक आठ एकोणीसशे चौऱ्याहत्तर यामध्ये थोडक्यात असं म्हटलं गेलं की जर तुमच्या जमिनी या अठराशे चौऱ्याण्णव या कायद्याखाली जर संपादन केलेल्या असतील तर त्या जमिनी तुम्हाला परत मिळू शकत नाहीत. कारण या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी केरळ राज्य विरुद्ध एम भास्करन पिल्लई दिवाणी दावा क्रमांक छत्तीस अठ्ठावीस एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पाच पाच एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी असा निर्णय दिला आहे की शासनाने भूसंपादन अधिनियम अठराशे चौऱ्याण्णवच्या तरतुदीनुसार संपादित केलेल्या जमिनीचा ताबा या अधिनियमाच्या कलम सोळा अन्वये घेतल्यानंतर सदरची जमीन निरपर निरपवादपणे सर्व बोजाविरहित शासनाकडे निहित होते, अशी सार्वजनिक प्रयोजनासाठी संपादित केलेली जमीन संपादन प्रयोजनासाठी वापरून शिल्लक राहिल्यास म्हणजे सरप्लस लँड, ती शिल्लक जमीन अन्य सार्वजनिक प्रयोजनासाठी वापरावी. अशा वापरासाठी अन्य सार्वजनिक प्रयोजन नसेल तर अशा जमिनीची निर्गती विल्हेवाट मूळ जमीन मालकास विक्री न करता, म्हणजे जर तुम्ही असं म्हणत असाल की आमची जमीन संपादन झाली होती, तिचा तुम्ही वापर केला नाही म्हणून ती आम्हाला परत करा, तर असं मुळीच नाही. तर अशा वापरासाठी अन्य सार्वजनिक प्रयोजन प्रयोजन नसेल तर अशा जमिनीची निर्गती विल्हेवाट मूळ जमीन मालकास विक्री न करता ती जाहीर लिलावाद्वारे विक्री करण्यात यावी आणि जाहीर लिलावातून अशा जमिनीची जी जास्तीत जास्त रक्कम मिळेल तो निधी संविधानातील मार्गदर्शक तत्वात अभिप्रेत असलेल्या सार्वजनिक प्रयोजनासाठी खर्च करावा. म्हणजे थोडक्यात तुमच्या जमिनी जर अठराशे चौऱ्याण्णव या कायद्याखाली संपादन झालेल्या असतील तर ती तुम्हाला किंवा मूळ मालकाला परत मिळणार नाही. तर अशाप्रमाणे आजच्या त्यानंतर मित्रांनो एक परत एक कायदा आला, नवीन भूसंपादन अधिनियम एकोणीसशे दोन हजार तेराचा. यामध्ये जर त्या जमिनीचा वापर हा जर पाच वर्षापर्यंत शासनाने वापर केला गेला नसेल तर ती जमीन तुम्हाला या कायद्यातील कलम एकशे एक नुसार परत मिळू शकते. म्हणजे आता तुमचे जे प्रश्न होते की जमीन परत कोणत्या परिस्थितीत मिळू शकते, तर या संदर्भातलं उत्तर म्हणजे तुमची जमीन कोणत्या कायद्याखाली संपादित झाली असेल हे यावरून ठरेल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली की जर तुमची जमीन ही शासनाने, महाराष्ट्र शासनाने असो किंवा केंद्र शासनाने असो किंवा इतर लोकल बॉडीजने जर संपादन केली असेल तर ती जमीन तुम्हाला कोणत्या परिस्थितीत परत मिळू शकते आणि कोणत्या परिस्थितीत परत मिळू शकत नाही या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती घेतली. मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुमचे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील देऊ शकतात. धन्यवाद.